टायगर ग्रुपच्या आजच्या या शाखा उद्घाटन प्रसंगी उपस्थित आदरणीय आमचे सूर्यवंशी दादा, आमचे वैजापूरवाले पाहुणे आणि सर्व मित्र कंपनी. खऱ्या अर्थाने आज इथं टायगर ग्रुपच्या माध्यमातून तानाजी सा-, अं, तानाजी जाधव साहेबांचा जो वाढदिवस आहे, खऱ्या अर्थाने त्या सगळ्या वाढदिवसानिमित्त शाखा ओपनिंगचा कार्यक्रम इथे ठेवलेला आहे. आणि ह्या शाखेतून या आपल्या बुर्लेनगरमध्ये खऱ्या अर्थाने समाजाला अभिप्रेत असं काम टायगर ग्रुप इथून पुढच्या काळात करणार आहे. आमचे टायगर ग्रुपचे अध्यक्ष नारायण खरात, उपाध्यक्ष आमचा दत्त दत्ताभाऊ, त्याच्यानंतर आमचे दीपक अ, शिराळे आणि सर्वच शाखेचे सर्व मित्रांना खूप खूप शुभेच्छा करतो आणि त्यांना अभिनंदन बी देतो की येणाऱ्या काळामध्ये आपण चांगल्या पद्धतीने आपल्या भागात काम करावं. आपल्या भागात होत असलेल्या गोरगरिबावर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात आपण सतत लढलं पाहिजे. आपल्या सगळ्या सुखसुविधासाठी आपण अग्रेसर असलं पाहिजे आणि आपण जागरूक पद्धतीने सगळ्या गोष्टी समाजाकडे पाहिलं पाहिजे. एवढंच टायगर ग्रुपला शुभेच्छा देतो आणि परत एकदा तानाजी भाऊ जाधव साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.